निवडणुकीच्या तारखा जाहीर होऊन बरेच दिवस लोटले आहेत, मात्र तरीही महायुतीमध्ये जागा वाटप झालं नाही. तिकीट मिळवण्यासाठी महायुतीतले नेते हे मुंबईत तळ ठोकून बसल्याचं चित्र सध्या आहे. अजूनही अकरा जागांचा तिढा सुटणं बाकी आहे. त्यामुळे महायुतीत नेमकं काय चाललंय हे काहीच कळायला मार्ग नाही. ज्या अकरा जागांवर फैसला बाकी आहेत त्या जागा कोणत्या तेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं भारतातील पहिलं institute M I T School of Government presents जागर लोकशाहीचा. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीला अजूनही अकरा लोकसभा मतदारसंघाच्या जागांवर निर्णय घेता आला नाही. या अकरा जागा नेमक्या कोणत्या आहेत ज्यावरून जागा वाटपाचा पेच अजूनही सुटत नाही ते पाहूयात. पहिली जागा आहे उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाची. या मतदारसंघावर शिवसेना आणि राष्ट्रवादीनं दावा केलेला नसला तरी भाजपने या जागेवर उमेदवार दिला नाही. ही जागा भाजपने सलग दोनदा जिंकलेली असूनही तिथला उमेदवार जाहीर झालेला नाही. गेली दोन टर्म इथून भाजपच्या विद्यमान खासदार पूनम महाजन विजयी झाल्या होत्या. यावेळी इथून भाजप मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार यांच्याही नावाची चर्चा होतीये. दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे उत्तर पश्चिम मुंबईचा. या जागेवरून भाजप आणि शिवसेना आग्रही आहे. या जागा भाजपकडे की शिंदेंच्या शिवसेनेकडे जाणार हा प्रश्न कायम आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडे इथून कडवी लढत देणारा सक्षम उमेदवार त्यांच्याकडे नसल्याने ही जागा भाजपलाच मिळाली पाहिजे अशी ठाम भूमिका भाजपच्या स्थानिक नेत्यांची आहे. त्यामुळे ही जागा कोणाकडे जाणार यावर अजून निर्णय घेण्यात आला नाही. दक्षिण मुंबई हा आहे तिसरा लोकसभा मतदारसंघ जिथून अजूनही महायुतीचं काही ठरताना दिसत नाही. शिवसेना भाजपमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. ही जागा भाजपसाठी सोडण्याचा आग्रह भाजप नेत्यांकडून केला जातोय, तर दुसरीकडे शिवसेनेकडून मात्र जागा सोडण्यास नकार दिला जातोय. दरम्यानच्या काळात मनसेला ही जागा सोडण्यावरही चर्चा होऊ लागली आहे, परंतु मनसे महायुतीत सहभागी होणार की नाही याविषयी अद्याप काहीच ठरताना दिसत नाही. शिवसेना व भाजपच्या महत्त्वाच्या नेत्यांमध्ये झालेल्या बैठकांनंतर देखील दक्षिण मुंबईच्या जागेवर तोडगा निघू शकला नसल्याचं सध्या चित्र आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग या चौथ्या जागेवर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी शिवसेनेचाच अधिकार असल्याचं बोललं आहे, तर दुसरीकडे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी या मतदारसंघातून जोरदार शक्ती प्रदर्शन करत जवळपास त्यांची उमेदवारी निश्चिती कन्फर्म केली आहे. त्यामुळे इथली जागा कोणाच्या नावावर येणार हे पाहावं लागेल.
पाचवी जागा आहे नाशिकची. महायुतीसाठी नाशिकची जागा ही अधिक महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या जागेवर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही घटक पक्षांनी दावा ठोकलाय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री eknath shinde यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे हे नाशिक दौऱ्यावर असताना नाशिकची जागा शिवसेनेकडे राहणार आणि महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार गोडसे हेच राहणार असल्याचं जाहीर केलं होतं. महत्त्वाची बाब म्हणजे महायुतीच्या जागा वाटपाची अधिकृत घोषणा झालेली नसताना त्यांनी अशी घोषणा केल्यामुळे इतर घटक पक्षातील नेत्यांची नाराजी ही अधिक वाढताना दिसून आली. असं असलं तरी नाशिकच्या जागेसाठी महायुतीचा उमेदवार कोण हे सध्या गुलदस्त्यातच आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा ठाणे लोकसभा मतदारसंघाची सहावी जागा अशी आहे, तिथेही भाजप आणि शिवसेनेनं दावा केलाय. ठाणे जिल्हा मुख्यमंत्री शिंदे यांचा जिल्हा आहे. या जिल्ह्यातील ठाणे, कल्याण आणि भिवंडी या तीनही जागांची निवडणूक मुख्यमंत्र्यांच्या प्रतिष्ठेची मानली जाते. या जागेवर भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षाकडून दावे करण्यात येत असून यामुळे या जागेचा तिढा अद्याप सुटू शकलेला नाही. ठाणे जागा शिवसेनेला मिळणार आहे, परंतु इथं उमेदवार कोण असणार याविषयीची स्पष्टता अजून आलेली नाही. इथून शिवसेनेचा उमेदवार कोण असणार याविषयीची उत्सुकता अधिक वाढली आहे. सातवी जागा आहे कल्याण लोकसभा मतदारसंघाची. इथून मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात असताना शिवसेना आणि भाजपमध्ये या जागेसाठी रस्सीखेच आधी सुरू होती. मात्र आता कल्याण आणि ठाणे हे दोन्ही मतदारसंघ शिवसेनेला मिळालेत. त्यामुळे कल्याणमधून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा निवडणूक लढण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे, परंतु उमेदवारी अद्याप जाहीर होणं बाकी आहे. पालघरची आठवी जागा आहे. महायुतीत ही जागा भाजपकडे असणार आहे, परंतु उमेदवार कोण असणार हे अद्याप ठरलं नाही. शिवसेना, भाजप आणि congress अशा तीन प्रमुख पक्षांचे अस्तित्व असलेल्या या मतदारसंघात यंदाची लढत चुरशीची होईल यात शंका नाही. त्यानंतरचा म्हणजेच नववा लोकसभा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगरचा. या ठिकाणीही भाजप आणि शिवसेनेत रस्सीखेच सुरू होती. सध्याचा विद्यमान खासदार जरी दुसऱ्या पक्षाचे असले तरी इथून महायुतीत दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी दावा केलाय. या ठिकाणी झालेल्या सभेत इथून दिल्लीला कमळ पाठवा असे आवाहन केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी केलं होतं. त्यावेळीच या मतदारसंघ भाजप लढवणार यावर शिक्कामोर्तब झालं होतं. पण त्यानंतर शिवसेनेच्या नेत्यांनी आणि प्रवक्त्यांनी या मतदारसंघावर दावा सांगितल्याने महायुतीमध्ये या जागेवरून विवाद झाला. आता हा मतदारसंघ शिवसेनेला देण्यात आला आहे. दहावा लोकसभा मतदारसंघ आहे धाराशिवचा. मागच्या काही दिवसांपासून या लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून महायुतीत पेच निर्माण झाला होता. मात्र आता या जागेवरचा तिढा अखेर सुटल्याची माहिती आहे. भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी आज भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
त्यानंतर त्यांची उमेदवारीही जाहीर करण्यात आली आहे. राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी एक पाऊल मागे घेतल्याचं दिसतंय, कारण सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. तानाजी सावंतांकडून त्यांच्यासाठी तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्नही सुरू होते. अकरावा मतदारसंघ म्हणजे सातारा. सातारा लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीत वेगळाच ट्विस्ट निर्माण झालाय. एकीकडे राष्ट्रवादीने उमेदवारी मिळाल्याचे सांगून प्रचारास सुरुवात केली आहे, तर दुसरीकडे माजी खासदार उदयनराजे भोसले यांनी आम्हालाच तिकीट मिळणार असं सांगून संपर्क मोहीम राबवली आहे. तसेच शिंदे गटानेही भेटीगाठी सुरू केल्या असून नरेंद्र पाटीलही इच्छुक आहेत. उमेदवारीसाठी भाजपचे उदयनराजे भोसले हे गेल्या काही दिवसांपूर्वी दिल्लीत तळ ठोकून होते. आता नेमका इथं निर्णय काय होणार हे थोड्या दिवसात समजेल. अशा एकूण अकरा लोकसभा मतदारसंघाचा तिढा अद्यापही पूर्णपणे सुटलेला नाही. त्यात हिंगोली लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट कापून त्यांच्या जागेवर बाबूराव कदम कोहळीकर यांना संधी देण्यात आली आहे. तर यवतमाळ वाशिममधून पाच टर्म खासदार राहिलेल्या भावना गवळी यांचाही पत्ता कट करून त्यांच्या जागी हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. राज्यात महायुतीसोबतच महाविकास आघाडीतही अनेक घडामोडी पाहायला मिळत आहे. तुम्हाला महायुतीच्या या अकरा जागांविषयी आणि त्या जागांवर ज्या उमेदवारांची चर्चा आहे त्यांच्याविषयी काय वाटतं ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी for the people newsला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा. धन्यवाद.